तर नमस्कार मित्रांनो, Nokari Baghaच्या एका नवीन व्हिडिओवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची जी भरती आहे ती आहे इंडियन नेव्ही सिव्हिलियन भरती दोन हजार चोवीस आहे. भारतीय नौदलात सातशे एक्केचाळीस जागांसाठी भरती निघाली आहे. यामध्ये दहावी pass, I T I, engineering, ग्रॅज्युएशनवरती सातशे एक्केचाळीस पोस्ट भरायचे आहेत. याची शेवट तारीख जी आहे ती दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे आणि हे अर्ज सुरू झालेली तारीख आहे एकवीस जुलै. तर दोन ऑगस्टला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत तुम्ही हा अर्ज भरू शकता. एक्झामची डेट अजून काही डिक्लेअर केलेली नाही, पण या खालील दिलेली आहेत ते पदं आहेत, ती पदं बघून घ्या. चार्जमॅन अम्युनिशन वर्कशॉपसाठी एक जागा आहे, chargeman, factory mechanic, scientific assistant, draftsman, construction, fireman वगैरे ह्या पदांसाठी अशा एकूण सातशे एक्केचाळीस पदांसाठी ही भरती होणार आहे. यामध्ये जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स आहेत ते खाली दिल्याप्रमाणे आहेत. तर B S C physics, chemistry किंवा मॅथमॅटिक्स झालं असेल तर पहिले पद क्रमांक एकला तुम्ही अप्लाय करू शकताय किंवा तुमचं केमिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा झाला असला पाहिजे. अशा सगळ्या जवळपास एक ते सहा पद पाच पदांसाठीची भरती आहे. त्यानंतर पद क्रमांक सहाला बारावी पास आणि प्राथमिक किंवा मूलभूत सहाय्यक अग्निशामक अभ्यासक्रम झालेला असला पाहिजे. पद क्रमांक सात साठी बारावी पास आणि अवजड वाहन चालक परवाना पाहिजे. तर पद क्रमांक आठ साठी फक्त दहावी पास आणि I T I पाहिजे, तो तुमचा कोणत्याही ट्रेडमधला असू दे. असेच दहावी पास, एक वर्ष अनुभव किंवा I T I pass अशा या खूप कॉमन पदांसाठी भरती आहे. मित्रांनो, जर आपण हा भरतीचा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला यामध्ये कुठलंही क्वालिफिकेशन पास नसेल किंवा तुम्हाला हा फॉर्म भरायचे नसतील कोणत्याही कारणास्तव किंवा तुमचं वय बसत नसेल, कोणी कारण कोणतेही असू दे, तुम्ही तुमचं वय बसणारे किंवा तुमच्या बरोबरच्या एका मित्राला तुमच्या हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तो या भरतीसाठी अर्ज करून हा ही भरती पास होऊन एका सरकारी नोकरीत म्हणजेच इंडियन नेव्हीच्या भरतीला तो भरती झाला पाहिजे. मित्रांनो, एकदा हा व्हिडिओ शेअर करून बघा तुमच्या एका गरजू मित्राला, तो आयुष्यभर तुमचं नाव काढेल. तर मित्रांनो, यासाठी जी भरती आहे त्या भरतीसाठी वयाची जी पात्रता आहे ती आहे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठरा ते पंचवीस वर्ष आहे. पहिले एक, दोन, पाच आणि आठ ते अकरा या पदांसाठी, तीन ते चार पदांसाठी अठरा ते तीस आहे आणि सहाव्या आणि सातव्या पदांसाठी ही वयाची पात्रता आहे अठरा ते सत्तावीस वर्ष. एस सी एस टी साठी पाच वर्षाची सूट आहे आणि ओबीसी साठी तीन वर्षाची सूट आहे. आणि या फॉर्म भरण्यासाठी जी जी फी आहे ती जनरल आणि ओबीसी कास्टसाठी दोनशे पंच्याण्णव रुपये आहे आणि S C S T, person with disability आणि महिला यांना कोणतीही फी आकारण्यात आलेली नाही आहे. या नोकरीचं जे ठिकाण आहे ते संपूर्ण भारत असणार आहे. मित्रांनो, आपल्या नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओमध्ये जसं असतं तसं जाहिरात आहे. या जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला इथं पहाचा ऑप्शन आलेला आहे, यावर तुम्ही क्लिक करू शकताय. त्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला जर अर्ज भरायचा असेल, तुम्हाला सगळी माहिती आहे, तुम्ही माहिती वाचले आणि तुम्ही Nokari Baghaचे रेग्युलर सबस्क्रायबर आहात यूट्यूब व्हिडिओसाठी, तर तुम्हाला इथं अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करायचं आहे. इथून तुम्हाला डायरेक्ट अर्ज भरायची लिंक सुरू होईल. इथं तुम्ही जर रजिस्ट्रेशन आधी केलं नसेल तर इथं क्लिक here to register अशा ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करून तुमचा email I D, mobile number टाका आणि तुम्ही रजिस्टर करून घेऊ शकताय. त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला अशीच माहिती तुमच्या यूट्यूबला कंटिन्युअसली पाहिजे तर आपल्या इथं दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि अशा माहितीचा आपल्या वेबसाईटवर येणाऱ्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर येणाऱ्या माहितीचा जर तुम्हाला व्हिडिओ किंवा माहिती जर पाहिजे असेल तर इथं क्लिक केलात तर आपण तुम्ही आपल्या व्हॉट्सअपच्या Nokari Baghaचा ग्रुप जॉईन करता. यावर क्लिक केलात की तुम्ही आपल्या ग्रुपला ॲड व्हाल, आपल्या ग्रुपचे मेंबर व्हाल, जेणेकरून ही सगळी माहिती तुम्हाला एका क्लिकवरती फक्त व्हॉट्सअपवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Nokari Baghaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवरती आपले नोटिफिकेशन्स टर्न ऑन करा, जेणेकरून या चॅनलवरती येणारे सगळे व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बघता येतील. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या Nokari Baghaच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये.